नमस्कार, मी उमेश पोहदरे, राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ, एक SRT शेतकरी. हे बघा, आपण इथे चना टोकन केला. आपण त्या दिवशी जो व्हिडिओ बनवला होता तो इथला होता. आता इथे चना टोकन होऊन 4 दिवस झाले. चना उगवण 2-3 दिवसात होऊन जाईल. थोडं पाणी राहिलं तर समोर पाणी चालू आहे. आणि हा आपला तुरीचा 3.5 एकरचा प्लॉट. आज इथे आपण पहिल्यांदा फवारणी चालू केली, पहिला फवारणी. आता शेवऱ्यावर तूर येत आहे. हा मधातला बेड, इथे कचरा आहे. इथे आता ग्लायफोसेट 80 ml आणि 10 मिली कांद्याचं तणनाशक गोल हे आपण उद्या मारणार आहोत. आज आपण तुरीवर पहिली फवारणी चालू केली. तुरीची व्हेरायटी BDN 716. फवारणीमध्ये आपण पहिल्या इमामॅक्टिन आणि क्लोरोपायरीफॉस हे घेतलेलं आहे. त्याच्यासोबत आपले हे वाढाव फुले कळ्या वाढण्यासाठी 12-61-0, एक बुरशीनाशक, जसे सुरुवातीला आता रोको घेतलेला आहे, आणि झिंक EDTA हे घेतलं आपण 25 ग्राम. आणि आता फवारणी चालू आहे. प्रत्येक ठिकाणी बघा हा कचरा दिसतो. ही टोकन पद्धतीने तूर 16 इंचाचं अंतर, 2 किंवा 1 किंवा क्वचित 3 अशी आलेली आहे. आणि याला ब्रँचेस भरपूर आलेले आहे. आपण याच्यात 3 कापण्या केलेल्या आहे. अंतर हे 9 फुटाचं येते. 4.5 फुटावर बेड आहे. दोन्ही साईडनं हलका फवारा चालू आहे, चांगला छान.
पाने गुंडाळणारी अळी होती, ती आता क्लिअर होऊन जाईल. काही शंका असल्यास कमेंटमध्ये जरूर कळवा. आपलं यूट्यूब चॅनलचं नाव आहे Hello Kastkar आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.